दादा, काय सांगणार, दूध संघाची बैठक पार पडलेली आहे आज?
खरं तर अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात दूध संघाची बैठक पार पडली. मागच्या कार्यकाळात आम्ही दूध संघ ताब्यात घेतला त्या दिवशी दहा नऊ कोटी बासष्ट लाख रुपये हा इतका तोटा होता. डिसेंबरनंतर तर मार्चपर्यंत तो दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये कमी करून सहा कोटी बहात्तर लाखावर तो तोटा आला आणि ह्या वर्षामध्ये साडेनऊ कोटी रुपये नफा आला. ह्या आर्थिक वर्षाचा नफा पाहिला तर हा ऐतिहासिक नफा झाला संघाला. पैकी मागचा तोटा वगळता आम्ही सत्तर पैसे हा प्रति लिटर दूध उत्पादकांना बोनस सत्तर पैसे देण्याचं ठरलं आणि सत आठ टक्क्याचा डिव्हिडंड म्हणजे एक कोटी अडुसष्ट लाख असे हे दोन्ही देण्याचा निर्णय आज वार्षिक सर्वसाधारण सभेत आम्ही घोषित केला.
दादा, या दूध संघाच्या बैठकीवरून एक उन्मेष पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले होते. दूध संघाने बोनस जास्तीत जास्त दिला पाहिजे अशी त्यांची मागणी होती आणि काही गंभीर आरोप त्यांनी केले होते.
असं आहे की आमच्या वार्षिक स मा मासिक सभेत ठरलं होतं की आता याचा आपल्याला बोनस द्यायचा आहे. मी सत तिथं सुतोवाच केले, सांगितलं की सत्तर पैसे बोनस आणि आठ टक्के डिव्हिडंड. हा असा आहे की पेपर फोडून पास होणारा हा पोरगा आहे. काय करायचं, त्या माहिती घ्यायची कुठल्याही विषयाची, त्या माहितीच्या आधारे एखादं मांडायचं आणि श्रेय लाटायचं की आता माझ्यामुळे डिव्हिडंड मिळाला, ते असंही म्हणायला की मी करणार नाही. हा एकदम निर्लज्ज माणूस आहे. म्हणजे दोन दिवस अगोदर आता त्यांना आतापर्यंत कधी गाय दिसली नाही, दूध दिसला नाही, शेतकरी दिसला नाही दहा वर्षापर्यंत. त्यांना कळालं की अडचणीतला दूध संघ यांनी नफ्यात आणला, शेतकरी यांचं उदो उदो करतील म्हणून श्रेयासाठी पुढे जाऊन ते गेलेत. परंतु ते काय आहेत आमच्या मतदारसंघात पूर्ण माहिती आहे. या माणसाला तिकडे कुत्रं विचारत नाही, ही परिस्थिती आहे.
दादा, त्यांनी दूध संघाच्या दुधामध्ये भेसळीचा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे.
बघा, ज्यांचं रक्त भेसळीचं असेल, आता त्यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो त्यांचे काय काय आहे, मी याच्यावर सविस्तर पत्रकार परिषदेत सांगतो, पण एका वाक्यात सांगतो.
वस्तुस्थिती काय आहे?
गाईला आई मानण्याची आमची संस्कृती आहे आणि आईच्या गाईच्या दुधात पैसे चोरणं त्याची अवलाद मंगेश चव्हाणची नाही, जबाबदारीने सांगतोय. आणि आमच्यावर जो आरोप करतोय उन्मेष पाटील, त्याने गाईची भाड खाल्ली, चाळीसगावला कत्तलखाना उभा राहिला, त्याच्या सर्व परवानग्या त्याने दिल्यात, पैसे कुठे घेतले, कोणाच्या मार्फत घेतले, मी सर्व तुम्हाला सांगणार आहे. सगळे कागद निशी माझ्याकडे पुरावे आहे. ज्याने गाईची भाड खाल्ली त्याने तरी आम्हाला शिकू नये एवढं सांगतो. सविस्तर पत्रकार परिषदेत सांगेल.